नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ.
मग हात फ्रॅक्चर झाला.
आज आहे सोमवार, तर आज सगळ्यांची शाळेत जायची तयारी चालू आहे. आणि आमच्या चिवाची वही संपली, तर चिवाला वही आणायला जायचे. दहा वाजायला एक दहा पंधरा मिनटं कमी येतं. पोरींचं सगळं आवरलं, डबा बॉटल ही. आज मेथीची भाजी चपाती बनवली होती.
किती किती मोठं आहे.
जेवण वगैरे झालं आणि आता चालले अनुष्काचं ज्ञानाचं काहीतरी. तर आजचं काय नियोजन आहे आत्यांचं बापूंचं बघूया. रानातलं बाजरीचं तर झालेलं आहे पूर्ण फुल, असं आभाळ पण आलेलं आहे. आज पावसाचं काय खरं नाही आहे. असं मस्त छान. आणि माळवं पण फुललं सगळं. भेंडीला फुलं लागलेत आता. भेंडीची भाजी पोरांना लय आवडते. आणि हा ही ही चुका म्हणतात ना, शापू चुका, तर ही शापू चुकीचे असे पुंजकं लावलेले आहेत त्यांनी. किती छान आले आंबट भाजी. बापू आले तर आत्ताच रानात ना. बापू दाऱ्या होते, मोटर चालू केली बापूंनी. चाललंय जेवायचं.
जेवण चाललंय बाया, भुका लागल्या त्या काम करून.
ये जेवायला या.
हा जेवायचं चालू.
पाऊस जश येईल म्हणलं पण आला नाही राहते, उगं जिमकं आलं नाही तर मग मका पिटळल ना, त्याच्यामुळे भिजवावं लागतंय.
थोडासा आला. हम्म.
आणि अजून आबाळ हाय आला तर मग बंद करायची. हं?
ओके
तवर पाच चार सारं होत्याल. हा असा हिशोब आहे.
बरोबर.
हा या जेवाय समधी काका मामा काय समधी.
हां, आणि आत्या आणि बापू आज हो का जोडीने जेवत्यात.
हा बस.
पुरण का पण जेवाय आले हो.
फार मस्त आहे त्यांच्या आशीर्वादाने पिकतंय.
हो की मग काय, आशीर्वाद महत्वाचा सगळ्यांचा. आणि चाललंय आत्याचं बापूचं असं मस्त जोडीने जेवायचं.
मग कवा तरी गावलो तावडीतच येऊ तू.
बसल्यात आज. आणि कणस उघडली का
नाही
नाही.
नाही वय? मग आता कसं उघडायची का नाही आज?
नाही उघडायची आता.
का
जिम जिम आल्यावर कशी झाकायची तुम्ही घरीच. हम्म
आभाळ फुल भरून आलेले. हो, पाऊसच चालू होईल असं वाटतंय. असं द्या चाललंय जेवण. तर चाललंय दाऱ्या होय ना.
हम्म.
बर असू द्या, बाय. तर काम बरंच राहिलंय बरं का अजून बाकी माझं घरी. पण बाईने आवाज दिला जेवायला ये जेवायला ये म्हणून आले. जी
हम्म माझं आवरलं बाई आता सगळं.
बाईचं आवरलं, पण ती फोन आला होता, ती बसली बोलत. परत तुझ्याकडं आली.
हम्म.
बाई म्हणले आता जेव आणि मग जा. माझं पण झाडून राहिले, पुसून राहिले.
सरपण आणायचं होतं पण भूक लागली, म्हणलं आधी जेवावं मग सरपण आणावं.
हां
वारं सुटले पावसाचंही, आत्या गेल्या तर रानात कणसाकडं.
कणसाकडं हो. सकाळी तर वाटलं उगाळ उजाडतंय का नाही, म्हणजे ऊन पडतंय का नाही, कसलं पण पडलं.
आता ते ऊन नाही बरं का एवढं, पण हवा प्यायसाठी उघडावंच लागते आणि तिथे बसूनच राहावं लागणार आहे एका माणसाला आता.
आठ दिवस आता असलंच आहे.
मग आत्या म्हणल्या मी जाते, म्या म्हणलं आत्या सकाळीच गेल्या त्या. आता सगळं काम हे आवरलं, जेवण करायचं, पाणी भरायचं, सरपण आणायचं.
काम नाही संपत, दळणं करायचं, दळायला जायचंय, बरंच काम राहिलंय.
हम्म
आवरलं नाही काय नाही तर माणसासारखी जे झिंजा गळ्यात ती वाकड्या तिकड्या असत्यात. <laughs> फोन आला होता हिला, मग ते घेऊन आली हिच्याकडं.
कंटाळा आलाय आज. आणि कंटाळा खरंच आलाय, डोळंही दुखतात त्याचा, ती फुफुटा आणि त्याने
आणि त्या बाजरीचा अंग लय खांजतंय माझं तर रात्र.
अंग खांजावतंय, त्रास होतोय डोळ्यांना आणि ह्यांना पण काय नाही.
<laughs> बाजरी सगळ्यात जास्त बाजरी बेकार, त्याच्यामुळेच माणसं बाजरी करत नसताले. काढणी खुडणी किंवा ती त्याची कुसन ती लयच अवघड आहे त्याच्यामुळं.
ज्वारीपेक्षा बाजरी वाईट जास्त त्रास देते आणि डोळ्यांना प्रॉब्लेम होतोय लय.
हम्म आणि पावसाचा दिवस असत्यात. असं हात दुखून आला, एकच मिनिट असं बसते. तर आता भात आणि भाजीच घेतली आहे, बाकीचं तर काय नकोच, जेवायलाच नको. <laughs> काय मग गेल्यात बापू आत्या रानात गेल्यात, चाललंय जेवण, या तुम्ही पण जेवण करायला.
उशीरच झालाय जेवायला.
हम्म. तरी आज साडे अकरा पावणे बारा वाजले असते, पावणे बारा तरी अजून काम बाकी.
<laughs>
कपडेही धुवून टाकले लवकरच, कारण उन्हाचा काय भरवसा नाही आणि परत वली कपडे कुठे टाकायचे असं होतंय.
मी पण धुतले तर वाळले काय वाळल्यात काय वळले त्या घरात टाकावं लागते परत मग.
वाळल्यात थोडी थोडी सुकली बी कपडे. हम्म. असं आमचा डॉन तर कसा बाजूवर झोपलाय उन्हाच्या ह्याला. हो ओके,
काय आता चटई हाताळली त्याच्यावर झोपलाय ते आता काय करा.
असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा, छोटासा आपला. Bye bye. पोरं ही गेली शाळेत, यांचं दिलं आवरून सगळं. चिऊला सोडवून आली, चिऊला लाकडीला नेलं, तिला वही घेऊन दिली, मग शाळेत सोडली, मग घरी आली.
तरी मग म्हणलं एवढा वेळ का म्हणून लावलाय.
घरी आली आणि मग घरनं परत पोरं गाडीवर गेली. पोरं म्हणत होती सोडवायचं, पण त्यांना म्हणलं जावा गाडीच घेऊन, येताना परत पावसा पाण्याचं ह्या जर आपली शाळा सुटली की तुमचं तुम्ही याचा लवकर.
दमाने जायला सांग.
काय मग आता
उद्या काढायची भाजी उली उली हाय ती दोन वाप आल्यावर काढून द्यावं लागतं ना.
मेथीची भाजी काढाय आली, शापूची भाजी काढाय आली,
उद्या काढायचं, उद्या आहे मंगळवारचा बाजार, तेवढीच मंडळी ही सारी.
आत्या जात्याला घेऊन.
हा.
असू द्या, बाय बाय.